Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे एक जानेवारी आणि इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर शुक्रवारी तीन जानेवारीला आलेली आहे विनायक चतुर्थी आणि ही वर्षातील पहिली संक विनायक चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्याला बाप्पांची मनोभावे सेवा करायची आहे. काही अत्यंत प्रभावशाली उपाय देखील करायचे आहे की या दिवशी बाप्पांची सेवा, उपासना, उपाय केल्याने बाप्पांची वर्षभर आपल्यावरती अखंड कृपा राहील आणि आपल्या कामामध्ये जी काही अडथळे, अडीअडचणी, संकटे, विघ्ने येतात तर ती येणार नाही. आपल्या या थो छोट्या मोठ्या सेवेने किंवा उपायाने त्या टळून जातील. तर उपाय कशा पद्धतीने करावा, क कोणत्या वेळेमध्ये करावा याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शुक्रवारच्या दिवशी पवित्र विनायक चतुर्द चतुर्दशीच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय तुम्हाला मदत करेल की सर्व कामात आपल्याला यशाची प्राप्ती होईल. त्याचबरोबर कर्जमुक्ती होऊन आपल्या सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होतील आणि आपल्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख, संपत्ती, शांती आणि समृद्धी येईल. इतक्या लहानशा नारळात अशी अद्भुत शक्ती कशी असते बघा. सर्वप्रथम आपल्याला की आता नारळ हा इतका महत्त्वाचा का मानला जातो, कारण भारतीय संस्कृतीत नारळाला श्रीफळ देखील म्हटलं जातं, म्हणजे शुभ फळ. नारळ हे पवित्रतेचं, समृद्धीचं आणि नवनिर्मितीचं प्रतीक म्हणून मानलं जातं. भगवान गणेश भगवान श्री गणेशाला नारळ अत्यंत प्रिय आहे, कारण नारळाचा उपयोग केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये, आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होत असते. नारळाच्या पाण्यातून ऊर्जा शुद्ध होते. नारळाचा खडखडीत कवच आणि त्याच्या आतल्या शुभ्र खोबऱ्यामुळे पवित्रता आणि शुद्धतेचं प्रतीक देखील मानलं जातं. तर नारळाची पूजा करण्यामागे असा एक विश्वास आहे की यामुळे देव देवी देवता प्रसन्न होतात. भ भगवान श्री गणेशांची पूजा करताना नारळ फोडणे म्हणजे विघ्नांचा नाश होणे असं देखील मानलं जातं. आता एक नारळाने सर्व समस्या कशा दूर होऊ शकतात बघा. तर विनायक चतुर्दशीच्या दिवशी फक्त एका नारळाने तुम्ही कर्जमुक्ती आणि यश आणि सात पिढ्यांच्या दारिद्र्यापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली एक नारळाचा उपाय करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा, कोणत्या वेळेमध्ये करावा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. विनायक चतुर्थीच्या दिवशी फक्त एका नारळाने तुम्ही कर्जमुक्त होऊन सर आपलं सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य तर दूर होणारच आहे, सोबतच आपलं हे नवीन वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस तर तेही आपलं सुख समाधानाचं आनंदाचं जावो आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभो. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे आणि बुद्धीचे देवता देखील आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आपल्याला हा अतिशय प्रभावशाली नारळाचा उपाय करायचा आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे नारळ योग्य योग्य आपल्याला निवडून घ्यायचा आहे. नारळ हे पाण्याचं असावं, ते कोरडं नसावं, त्यामध्ये पाणी असावं, अशा पद्धतीने आपल्याला नारळ घ्यायचा आहे. एका बाजूला थोडंसं पाणी असलेला नारळ अधिक शुभ मानलं जातं. आता पूजेसाठी काय काय लागणार आहे बघा. विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला शक्यतो परिधान करायचे आहे आणि नारळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळाला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर फुलं अक्षदा त्या नारळावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि हे विघ्नहर्ता श्री गणेशा आम्हाला संकटापासून मुक्त करा आणि सुख शांती समृद्धीचा आशीर्वाद द्या. नारळ वाहताना तुम्हाला असं आपल्या मनामध्ये प्रार्थना करायची आहे आणि तुमची जी काय इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. त्या नारळावरती आपल्याला एक लाल रंगाचं फूल आणि एकवीस दुर्वांची जोडी आवर्जून आठवणीने ठेवायची आहे. यानंतर तोच नारळ आता आपलं तुमच्या डोक्यावरून सात वेळा फिरवून घ्यायचा आहे. डोक्यावरून फिरवून असा विश्वास ठेवा की आपल्या मनामध्ये की सर्व नकारात्मक ऊर्जा या नारळामध्ये हस्तां खेचली गेली आहे, या नारळाने शोषून घेतली आहे आणि आपल्या मनामध्ये जी काय नकारात्मकता आहे तर ती निघून गेलेली आहे असं आपल्या मनामध्ये आपल्याला फील करायचं आहे. नारळाला घराच्या मुख्य दरवाजाजवळ नेऊन तो नारळ आपल्याला फोडायचा आहे. यामुळे तुमचं घर नकारात्मक ऊर्जा, विघ्न आणि समस्यापासून मुक्तता होईल. आता फोडलेल्या नारळांचं काय करावं तर बघा, फोडलेला नारळ घरातील सदस्यांमध्ये नैवेद्य म्हणून वाटा आणि गोड मानून आपल्याला तो ग्रहण केला तरी देखील चालणार चालणार आहे किंवा तुम्ही थोडासा त्यामधला गाईला देखील खाऊ घातला तरी देखील चालणार आहे. कारण यामुळे घरामध्ये आनंद व माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. नारळ पूजेमागचं धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व म्हणजे एक साधा नारळ इतक्या समस्या कशा दूर करू शकतो त्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे की नारळ फोडणे म्हणजे नकारात्मक शक्तींना हटवणे आणि आपल्या इच्छापूर्तीकडे जाणे. नारळात जी शुद्धता आहे म्हणून हा देवी देवतांना प्रिय मानला जातो. नारळ फोडल्यावर निर्माण होणाऱ्या ध्वनी ज्या लहरी ध्वनी लहरीमुळे पर्यावरणातील नकारात्मकता दूर होते. नारळाचा वास मनावर एक सकारात्मक प्रभाव आपल्यावरती टाकत असतो. विनायक चतुर्थीला नारळ अर्पण केल्याने तुम्हाला खालील फायदे कोणते होऊ शकतात बघा. कर्जमुक्ती हो-, होऊ शकते आपल्याला, कारण नारळ फोडल्यामुळे निर्माण होणाऱ्या ज्या काही सकारात्मक ऊर्जा तुमचं आर्थिक संकट असेल ते हलकं करू शकतं. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊ शकतं. सात पिढ्यांपर्यंत समृद्धी आणि भरभराटीचं प्रतीक आहे. सर्व कामांमध्ये यशाची आपल्याला प्रगती होते, आपल्याला यश प्राप्त होतं आणि नव्या प्रकल्पाला सुरुवात करताना नारळ फोडल्याने यश प्राप्त होत असतं. आता घरातील विघ्नांचा नाश कसा होतो तर घरामध्ये शांतता आणि सुखद ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर घरची नकारात्मकता दूर होते. शुक्रवारी चतुर्थी चतुर्थी का विशेष आहे बघा. तुम्हाला कदाचित प्रश्न पडलेला असेल की शुक्रवारच्याच दिवशीला चतुर्थीला हा उपाय का करायचा, कारण शुक्रवार हे माता लक्ष्मीचा आणि संपत्तीचा दिवस मानला जातो आणि त्याचबरोबर चतुर्थी हा श्री गणेशांचा दिवस देखील मानला जातो. या दिवशी गणपतीला केलेली प्रार्थना आणि सात्विक उपाय तुमचं दारिद्र्य, दुःख, गरिबी ही नक्कीच दूर करण्यात करण्यात येते आणि समस्या देखील आपल्या हळूहळू कमी होतात. त्याचबरोबर घरामध्ये स्थिरता आणण्यात अधिक प्रभावी हा उपाय मानला जातो. तर हा होता एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय जो नारळाचा, फक्त एका नारळाचा चमत्कार. जर तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी शुक्रवारी हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील बदल तुम्ही स्वतः नक्कीच अनुभव. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.